जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या पाठीमागील रस्त्यावरील मधोमध फुटलेल्या ड्रेनेज चेंबरमुळे गंभीर अपघात होण्याची शक्यता. याबाबत सविस्तर वृत्त असे की नांदेड शहरातील पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या पाठीमागील रस्त्यावर आज शुक्रवार दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचार वाजताच्या दरम्यान ड्रेनेज चेंबरचे झाकण फुटल्याचे पाहावयास मिळाले आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या पाठीमागील याच रस्त्याने देगाव चाळ, पक्की चाळ, नल्लागट्टा चाळ, खडकपुरा, पंचशील नगर या भागातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ सुरू असते. तसेच याच रस्त्यावर पोलीस ग्राउंड असल्याने पोलीस अधिकारी, कर्मचारी यांना सुद्धा नेहमीच या रस्त्याने ये जा करावी लागत असते. या रस्त्याच्या मधोमध फुटलेल्या ड्रेनेज चेंबरमुळे गंभीर अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. झाकण फुटल्यामुळे दुचाकीसह पादचारी व सायकल स्वारांना गंभीर दुखापत होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. यासह याच रस्त्याने अनेक चारचाकी, तीन चाकी वाहने, ज्यामध्ये ऑटोसह पोलीस व्हॅन सुद्धा दिवसभर ये जा करत असतात. या मधोमध फुटलेल्या ड्रेनेज चेंबरमुळे चारचाकी वाहनधारकांना आपले वाहन या स्थळावरून पलटून जावे लागत आहे, तर काही जण जीव मुठीत धरून या फुटलेल्या ड्रेनेज चेंबरवरून व कडेने जात असल्याचे आज रोजी दुपारी पाहावयास मिळाले आहे. तर या परिसरातील नागरिकांनी हा फुटलेला ड्रेनेज चेंबर त्वरित बदलावा अशी मागणी आज शुक्रवारी दुपारी साडेचार वाजताच्या दरम्यान केली आहे.
हाँ सर, ये कौन सा एरिया है और ये जो चेंबर वाला है, इसके बारे में मालूम है?
सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू। सर, मेरा नाम यासीन है. एसपी ऑफिस के पीछे का रोड आता है सर. ये यहाँ पे पब्लिक बहुत पॉपुलेशन है. ये ड्रेनेज लाइन जो है तो फूट गया है. आठ दस मरतबा चेंज की है सर इसको, लेकिन ये बराबर नहीं होता है. इसका साइड जो है ना सर, लॉक हो रहा है वो. और यहाँ से जाते हैं पुलिस के वैन वगैरह बड़े तादाद में और हेवी हेवी जाते हैं. और उधर का काम चालू होने से इधर ज़रा पॉपुलेशन ज़्यादा है रोड पे, तो यहाँ पर ज़रूरी है कि ये ड्रेनेज का जल्द से जल्द काम होना चाहिए. यहाँ पर एक्सीडेंट ज़्यादा हो रहे हैं, इसमें टायर फंस जा रहे हैं गाड़ी के कभी भी. अब मैं रात में पत्थर रखा हूँ वहाँ पर बंद करने के लिए, मगर वहाँ पर रोड बड़ी गाड़ी नहीं जा पा रही है सर. ओके सर, जल्द से जल्द करने के लिए बस आपकी कोशिश.
एस पी ऑफिस पाठीमागील अ, पोलीस ग्राउंडकडे जाणारा रस्ता जो आहे, त्या ठिकाणी ड्रेनेजचं जे झाकण आहे फुटलेलं आहे. त्या ठिकाणाहून वाह वाहतूक हो- मोठ्या प्रमाणात होत असते. पोलिसांचे वा- वाहन जात असतात, महिला जात असतात, तसेच त्या बेगावचाळी भागातील नागरिकही जात असतात. हे झाकण फुटल्यामुळे नागरिकांचा अपघात होऊ शकतो. त्याकरता महापालिकेने त्या त्याकडे दूर दुर्लक्ष न करता ते दुरुस्त करून नागरिकांना सहकार्य करावे.
या संदर्भात महापालिका प्रशासनाशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता आज सायंकाळी सव्वा पाच वाजेपर्यंत महापालिका प्रशासनाशी संपर्क होऊ शकला नाही.